नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या इंस्टाग्राममध्ये एखादी पोस्ट जर चुकून अपलोड केली तर ती पोस्ट कशी डिलीट करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये जायचं आहे. त्याकरिता आता उजव्या बाजूला खालती जे तुमच्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या पोस्टपैकी तुम्हाला जी तुम्ही जी चुकून अपलोड केलेली पोस्ट आहे ती तुम्हाला त्या पोस्टवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्या पोस्टवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे पाहू शकता की उजव्या बाजूला वरती त्या पोस्टच्या इथेच तुम्हाला उजव्या बाजूला वरची वरती तीन बिंदूंचं चिन्ह दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल आणि येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी सर्वात शेवटी एक तुम्हाला डिलीटचं ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा येथे डिलीटवर क्लिक करायचं आहे. डिलीटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमची पोस्ट इकडून डिलीट होईल. तुम्ही इथे पाहू शकता ती पोस्ट येथून डिलीट झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की ती पहिली पोस्ट होती ती येथून आता येथे डिलीट झालेली आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये चुकून अपलोड केलेली पोस्ट कशी डिलीट करायची ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.